नमस्कार मंडळी, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट असं तयार होणारं आंबट गोड लिंबाचं लोणचं बनवून दाखवणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे पातळ सालीची 5 लिंब घेतलेले आहेत. तर हे लिंब तुम्हाला बाजारात भेटून जातील, ह्याला कागदी लिंबही म्हणतात. तर ह्या पद्धतीचे आपल्याला लिंबे घ्यायचे आहेत व स्वच्छ आपल्याला पाण्याने धुवून कॉटनच्या फडक्याने पुसून घ्यायचे आहेत. कॉटनच्या फडक्याने लिंब पुसून झाल्याच्या नंतर आपल्याला एक पोळपाट घ्यायचा आहे व तो आपल्याला स्वच्छ असा पुसून कोरडा करून घ्यायचा आहे व चाकूही आपण कट करण्यासाठी घेतो तोही आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने मी एक लिंबू घेतलेला आहे, त्याचे मी ते 8 तुकडे करून घेणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एका लिंबाचे 4 तुकडे करून घेऊ शकता. बघा, ह्या पद्धतीने मी छोटे छोटे असे लिंबाचे तुकडे कट करून घेतलेले आहेत. तर ह्या लिंबाच्या तुकड्यातील मी इथे बिया बाजूला काढून घेणार आहे. तर लिंबाच्या बिया ह्या कडू असतात, त्यामुळे आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी सर्व बिया इथे बाजूला काढून घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला लिंबाचं लोणचं बनवताना अगदी स्वच्छता ठेवायची आहे, नाहीतर आपले लिंबाचे लोणचं जे आहे ना ते लवकर खराब होते. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने सर्व लिंबाच्या बिया काढून झाल्या की ते शिल्लक राहिलेले लिंब आहे तेही मी कट करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने सर्व लिंब आपले कट करून झालेले आहेत. कट करून झाल्याच्या नंतर मी ते कुकरचा डब्बा घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला हे लिंब टाकून घ्यायचे आहेत व त्यावर आपल्याला प्लेट झाकून घ्यायचे आहे. प्लेट झाकल्याच्या नंतर इथे कुकरमध्ये आपल्याला हे डब्बा ठेवून घ्यायचा आहे व झाकण लावून त्याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 शिट्ट्या कुकरच्या इथे करून घेत आहे. तोपर्यंत इथे लिंबासाठी लागणारे मी साहित्य बाजूला काढते. तर मी इथे एका प्लेटमध्ये 1.5 चमचा मीठ काढून घेतलेले आहे. त्याचबरोबर 1 मोठा चमचा लाल बेगडी मिरची पावडर काढून घेणार आहे. तर ह्यामुळे आपल्या लिंबाच्या लोणचाला कलरही खूप छान येतो. तर अर्धा चमचा मी इथे लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. तर तुम्हाला लाल तिखट मिरची पावडर नसेल आवडत, तुम्ही नाही घेतली तरी चालते. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व साहित्य मी लिंबाच्या लोणचासाठी घेतलेलं आहे. 1 वाटी साखर घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपण इथे लिंब छान शिजलेले आहेत व त्याला पाणी सुटलेले आहे. पाणी सुटल्याच्या नंतर आपल्याला गॅसवर कढईमध्ये हे पाणी सुटलेले लिंब घालून घ्यायचे आहे व छान आपल्याला उकळून द्यायचे आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपले 5 मिनिटानंतर छान लिंब उकळलेले आहेत. उकळल्याच्या नंतर त्यामध्ये आपण काढून घेतलेले मसाले घालून घेतलेले आहेत व त्याचबरोबर मी अर्धा चमचा काळं मीठ घालून घेतलेले आहे, 1 वाटी साखर घालून घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आपण लिंबाच्या लोणच्यामध्ये घातले की छान आपल्याला हे शिजून द्यायचे आहे व आटून द्यायचे आहे. तर हे तुम्हाला दाखवते, अगदी ह्या पद्धतीने आपल्याला हे आटवायचे आहे. तर लिंबाच्या लोणच्यामध्ये तुम्हाला मसाला आवडत असेल तर तोही मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे, किंवा दुकानामध्ये तुम्हाला मसाल्याचे पॅकेट भेटते ते आणून तुम्ही 1 ते 1.5 चमचा ह्यामध्ये घातले तरी चालेल, पण उपवासासाठी तुम्हाला हे लिंबू चालते. तर बघू शकता अगदी छान ह्या पद्धतीचे हे आपल्या लिंबाला उकळी येत आहे.
5 मिनिट आपल्याला ह्या लिंबाला छान एक उकळी येऊन द्यायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने. बघू शकता इथे आपले लिंबाचे पाणी आटत आलेले आहे व छान अशी लिंबाला उकळी आलेली आहे. उकळी आल्याच्या नंतर मी आणखी 2 मिनिट गॅस चालू ठेवणार आहे व गॅस बंद करून घेणार आहे. तर इथे बघू शकता 2 मिनिटानंतर मी गॅस बंद करून घेतलेला आहे. बंद केल्याच्या नंतर आपल्याला हे सर्व लिंबाचे लोणचं थंड होऊन द्यायचे आहे. थंड झाल्याच्या नंतर हे घट्ट होते, त्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीचे झाले की गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी पूर्णपणे हे लिंबाचे लोणचं थंड करून घेतलेले आहे. थंड झाल्याच्या नंतर बघू शकता अगदी घट्ट छान अशी इथे आपले लिंबाचे लोणचं बनवून तयार झालेले आहे. तर मी इथे काचेची भरणी घेतलेली आहे, ती स्वच्छ अशी धुवून 2 दिवस उन्हामध्ये सुकून दिलेले आहे. सुकून दिल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला हे सर्व लोणचं भरून घ्यायचे आहे. तर आपल्याला भरणी एकदम स्वच्छ वापरायची आहे, नाहीतर आपले लिंबाचे लोणचं लवकर खराब होईल. तर ह्या पद्धतीने मी काचेच्या भरणीमध्ये हे लिंबाचे लोणचं ठेवून घेतलेले आहे. तुम्ही ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेरही ठेवली तरी चालेल. तर बघू शकता अगदी मस्त छान असे इथे आपले अगदी सोप्या पद्धतीने झटपट असे आंबट गोड लिंबाचे लोणचं बनवून तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन आंबट गोड खमंग खुसखुशीत रेसिपीच्या व्हिडिओमध्ये आपण नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.